बद्दल जागृती व्हावी आणि त्याचबरोबर हे किती महत्त्वाचं आहे आणि एकूण आपल्या मराठी भाषेचा वारसा किती कसा आहे, अभिजात भाषा होण्यासाठी आपली मराठी भाषा कशी पात्र होती त्या दृष्टीनं चिंतन व्हावं, त्या दृष्टीने समाजामध्ये चर्चा व्हावी या भूमिकेतून चालू केलेले अभियान. तर पहा, अभिजात भाषेचा जो आपण इतिहास पाहतो, अभिजात भाषा घोषित करण्यासाठी किंवा मराठी भाषेला अभिजात भाषेचा सन्मान मिळावा हे साहित्यिकांच्या मनामध्ये अनेक वर्षापासून स्वप्न होतं. बऱ्याच लोकांच्या डोक्यात असं आहे की अभिजात भाषा घोषित झालं म्हणजे दनादन निधी येईल, काहीतरी असं होईल, तसं काही नाही. हा एक मोठा सन्मान आहे भाषेचा. ह्याच्या अगोदर संस्कृत, कन्नड, तेलुगू, तमिळ या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा होता, पण मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला नव्हता किंवा अभिजात स्थान मिळालेलं नव्हतं. या संदर्भामध्ये दोन हजार दहा अकराच्या दरम्यान शासन स्तरावर ह्याच्यावर चर्चा झाली. तेव्हा पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी <clears throat> Ranganath Pathare यांच्या अध्यक्षतेखाली जानेवारी दोन हजार बारामध्ये अभिजात भाषा समिती त्यांनी स्थापन केली आणि त्यासाठी त्यांनी वेगवेगळे पुरावे किंवा वेग त्याच्या संदर्भातलं एक ड्राफ्टिंग केलं. जवळपास ते दोनशे अठ्ठावन्न पेजेसचं ड्राफ्टिंग आहे. याच्यामध्ये रंगनाथ पठारे अध्यक्ष आहेत, हरी नरके त्याच्या मसुदा समितीचे प्रमुख होते, त्याच्यानंतर ना आदरणीय नागनाथ कोतापल्ले सर याच्यामध्ये होते, इतर अनेक सदस्य होते. त्यांनी जवळपास एक दीड वर्ष अभ्यास करून ह्या ह्याचं एक ड्राफ्टिंग केलं. आता पहा, अभिजात भाषेचे काही निकष होते. त्यामध्ये निकष पहिला निकष असा होता की भाषेला किमान दीड ते दोन हजार वर्षाचा इतिहास असावा आणि दुसरा निकष असा होता की त्या भाषेमध्ये दीड दोन हजार वर्षापासून सलग साहित्याची निर्मिती झालेली असावी आणि केवळ काहीतरी थातुरमातुर लिहिलेलं साहित्य नसावं, त्या साहित्याचा दर्जा श्रेष्ठ असावा. म्हणजे एकूण भारतीय भाषेमध्ये जे साहित्य लेखन होते त्या तोडीचं साहित्य लेखन त्याच्यामध्ये असावं. आता आपल्याकडे जर पाहिलं तर आपल्याकडं साहित्य प्रचंड श्रेष्ठ दर्जाचं होतं, पण आपल्याकडं नेमकं संभ्रम काय होतं पहा, मराठी भाषा केव्हा जन्मली ह्याच्याबद्दल अनेक प्रकारचे मत मतांतर होते. कारण मराठी भाषेतला पहिला ग्रंथ आहे शके अकराशे दहा म्हणजे इसवी सन अकराशे अठ्ठ्याऐंशी साली लिहिलेला विवेक सिंधू हा मराठी भाषेतला पहिला ग्रंथ आहे. मग साहित्यिकांचं, अभ्यासकांचं असं म्हणणं होतं मराठीतला पहिला ग्रंथ अकराशे अठ्ठ्याऐंशीचा आहे, पण त्याच्या अगोदरचे काही शिलालेख आहेत. कर्नाटकमध्ये श्रवणबेळगोळ या ठिकाणी अठरा देशी भाषेमध्ये एक शिलालेख कोरण्यात आलेला आहे. तो शिलालेख आहे अकराशे सतराचा.
आणि त्या शिलालेखामध्ये अठरा देशी भाषेमध्ये शिलालेख कोरला. प्रत्येक भाषेमध्ये देशे दोनच ओळी आहेत, दोन ओळी प्रत्येक भाषेमध्ये. मग अभ्यासकांचं असं म्हणणं होतं, महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकामध्ये शिलालेख कोरण्यात आलेला आहे गोमटेश्वरांच्या पुतळ्यासमोर. अठरा देशी भाषा आहेत आणि अठरा देशी भाषेपैकी प्रत्येक भाषेमध्ये दोन ओळी आहेत. ह्याचा अर्थ त्या काळामध्ये मराठी भाषा ही या भागामध्ये बोलली जात होती आणि राष्ट्रीय स्तरावर मराठीची ओळख होती. आणि त्याच्या अगोदरचे काही शिलालेख आहेत आणि या शिलालेखाच्या आधारे काही अभ्यासक सांगत होते की मराठी भाषा ही साधारणतः सहाव्या सातव्या शतकामध्ये जन्मली आणि नंतर ती त्या भाषेचा विकास होत होत आला आणि बाराव्या शतकामध्ये म्हणजे अकराशे अठ्ठ्याऐंशी साली या मराठी भाषेतला पहिला ग्रंथ लिहिला गेला, तो म्हणजे विवेक सिंधू, मुकुंदराज नावाच्या कवीने लिहिला. ते आपल्या अंबाजोगाईचे आहेत. म्हणजे मराठी भाषेतला पहिला ग्रंथ या मराठवाड्याच्या मातीमध्ये निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी पहा, मग अशा प्रकारचे मतप्रवाह होते. आपण जेव्हा अभिजात भाषा मागत होतो तेव्हा केंद्र शासन आपल्याला विचारत होतं, तुमची मराठी भाषा जन्मली सातव्या शतकात, पण तुमच्या भाषेला दोन हजार वर्षाचा इतिहास कुठे आहे? म्हणजे आपण एंट्री करण्या अगोदरच बाद होत होतो. त्यानंतर या समितीनं याचा सखोल अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर मराठी भाषेला दोन हजार वर्षाचा इतिहास कसा आहे हे त्यांनी सिद्ध केलं. आता हे सिद्ध करताना त्यांनी काय केलेलं आहे पहा, दोन हजार वर्षाचा इतिहास मराठी भाषेला हे सांगत असताना आता पहा, आपण तोंडी काय सांगतो ह्याला काही महत्व नसते. या संदर्भामध्ये लिखित पुरावे महत्वाचे आहेत. नाणेघाटचा एक शिलालेख आहे पुण्याजवळ. नाणेघाटचा शिलालेख हा जवळपास बावीसशे तेहतीस वर्षापूर्वीचा आहे आणि तो शिलालेख देशे ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेला आहे आणि ब्राह्मी लिपीमध्ये तो शिलालेख कोरलेला आहे. त्या शिलालेखामध्ये काही मराठी शब्द सापडतात. त्यामध्ये एक शब्द आहे महारठीनो, म्हणजे मराठ्यांसाठी उद्देशून वापरलेला शब्द महारठीनो असा शब्द त्या ब्राह्मी लिपीच्या शिलालेखामध्ये सापडतो. ह्याचा अर्थ त्या काळामध्ये मराठी भाषा बोलली जात होती हे सिद्ध झालं. आणि त्याच्या त्याच्याही पेक्षा पूर्वीचा किंवा त्या दरम्यानचा एक लिखित पुरावा असा सापडला, तो म्हणजे गुणाढ्य नावाचे कवी आहेत. आणि गुणाढ्य नावाचे कवी हे मुळामध्ये आपले वाशिम जिल्ह्यातले आहेत, पण ते स्थायिक झाले काश्मीरमध्ये. आणि त्यांनी बृहत्कथा नावाचा ग्रंथ लिहिला आणि तो ग्रंथ इतका महत्वाचा आहे, रामायण आणि महाभारत हे या दोन महाकाव्यानंतर सगळ्यात महत्वाचा जर ग्रंथ कोणता असेल तर तो आहे गुणाढ्याचा बृहत्कथा. आणि तो ग्रंथ त्यांनी पैशाची या भाषेमध्ये लिहिला होता. पैशाची त्या काळातली बोली भाषा होती आणि पैशाची या बोली भाषेमध्ये त्यांनी हा ग्रंथ लिहिला. यापूर्वी अभ्यासक असं म्हणत होते की ते तो ग्रंथ पैशाची भाषेमध्ये आहे, त्याचा मराठीचा काय संबंध? पण आपल्या अभ्यासकांनी तो ग्रंथ बारकाईनं अभ्यासून त्या ग्रंथातले अनेक मराठी शब्द शोधले.
आणि त्यांनी असं सिद्ध केलं, मराठी भाषेचं मूळ रूप पैशाची आहे, पैशाची नंतर महाराष्ट्री प्राकृत आणि महाराष्ट्री प्राकृत नंतर मराठी अशी वाटचाल झालेली आहे. आणि एवढा बृहत्कथासारखा श्रेष्ठ ग्रंथ जो पैशाची भाषेमध्ये लिहिलेला आहे तो पैशाची म्हणजे तेव्हाची मराठी आहे. आणि त्याच्यानंतर राजा हाल यांनी जो गाथा सप्तशती नावाचा ग्रंथ लिहिला आणि या गाथा सप्तशती हा ग्रंथ महाराष्ट्री प्राकृत भाषेमध्ये लिहिलेला आहे आणि महाराष्ट्री प्राकृत हे मराठीचं मूळ रूप आहे हेही त्यांनी त्याच्यामध्ये सिद्ध केलं. आणि अशा प्रकारचा अहवाल त्यांनी जेव्हा केंद्र शासनाकडे सादर केला, हा अहवाल अगोदर साहित्य अकादमीकडे जातो, साहित्य अकादमीने त्याच्यावर शिफारस केलं, पुन्हा ते केंद्र शासनाकडे पाठवलं. पण बरेच दिवस हे असंच पेंडिंग राहिलं होतं. आणि सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवरात्रीची भेट मराठी लोकांना दिली, ते म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा त्यांनी घोषित केला. आता पहा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा घोषित केला हा कुठल्या सहानुभूतीतून नाही, तर आपल्या भाषेचा इतिहास तेवढाच वैभवशाली, तेवढाच समृद्ध आहे. आता मराठी भाषेला अभिजात दर्जा जो मिळाला त्याला इथल्या अनेक संतांचं, साहित्यिकांचं योगदान आहे. देशे या देशामध्ये पहिल्यांदा लोकभाषेला ज्ञान भाषा बनवण्याचा पहिला प्रयत्न जर कोण केला असेल तर तो गोरक्षनाथांनी केलेला आहे. या ठिकाणी पहा, गोरक्षनाथांनी पहिला प्रयत्न केलेला आहे, कारण गोरक्षनाथांनी लोकभाषेला ज्ञान भाषा बनवलेला आहे, धर्म भाषा बनवलेला आहे. आणि त्यानंतर तोच आदर्श समोर ठेवून कर्नाटकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी कन्नड लोकभाषेला ज्ञान भाषा, धर्म भाषा बनवली आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या संतांनी तिथल्या मराठी भाषेला ज्ञान भाषा आणि धर्मभाषा बनवली. मराठीतला पहिला जो ग्रंथ आहे विवेक सिंधू, त्या ग्रंथामध्ये मराठी भाषेबद्दल मुकुंदराज असं म्हणतात, धुळीयातील रत्न जरी करिता प्रयत्न, जरी भेटे करिता प्रयत्न, तरी चतुरी यत्न का न करावा, असं मुकुंदराज म्हणतात. म्हणजे मुकुंदराज या ठिकाणी पहा, वेदांतातलं तत्वज्ञान तमाम बहुजन समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मराठी भाषेमध्ये वेदांत सांगितलं, तो ग्रंथ म्हणजे विवेक सिंधू. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण या महाराष्ट्राचा विचार करतो, तर महाराष्ट्रातला दुसरा अत्यंत महत्त्वाचा जर संप्रदाय कोणता असेल तर तो आहे महानुभाव संप्रदाय. आपल्या भागात नसल्यामुळं फारसा आपला तो संप्रदाय माहीत नाही, त्याला जय श्रीकृष्णी संप्रदाय असंही म्हणतात. आणि या महानुभाव संप्रदायाचे संस्थापक होते चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामी हे मूळचे गुजरातचे आणि ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा आले आणि महाराष्ट्रामध्ये ते अनेक वर्ष वास्तव्य केले आणि त्यानंतर ते संपूर्ण भारत फिरले. आणि संपूर्ण भारत फिरल्यानंतर ते जेव्हा पुन्हा महाराष्ट्रामध्ये येतात ते असं म्हणतात, पहा, देशामध्ये वास्तव्य करण्यासारखं जर कोणतं प्रांत असेल तर ते फक्त महाराष्ट्र आहे. ते असं स्पष्ट म्हणतात, कन्नड देशा तेलंग देशा न वसावे, महाराष्ट्रीची असावे.
आणि चक्रधर स्वामींनी आपल्या सगळ्या शिष्यांना सांगितलं, तुम्हाला बोलायचं असेल तर मराठीतच बोला आणि तुम्हाला काही लिहायचं असेल तर मराठीतच लिहा. कारण या महाराष्ट्राचा उत्कर्ष करायचा असेल, या महाराष्ट्राची उन्नती करायची असेल तर आपल्याला भाषेला बळ दिलं पाहिजे. हा चक्रधरांचा दृष्टिकोन होता. ते जन्मानं गुजराती होते, ते संस्कृत भाषेचे प्रकांड पंडित होते, भारतातल्या सगळ्याच भाषा त्यांना येत होत्या. तरी त्यांनी त्या काळामध्ये मराठी भाषेचा पुरस्कार केला. आणि पहा, त्यांचा आदर्श शिरसंवाद्य मानून महानुभाव संप्रदायाच्या अनेक संतांनी मराठी भाषेतून लेखन केलं. मराठी भाषेतला पहिला चरित्र ग्रंथ, पहिला गद्य ग्रंथ याच संप्रदायाने निर्माण केलेला आहे. एकूण मराठी साहित्याची पायाभरणी या महानुभाव संप्रदायाने केलेली आहे. चक्रधरांचा चक्रधरांचं निर्वाण झाल्यानंतर त्यांचे शिष्य सगळे त्या वृद्धिपूर गावी जमतात. भाषेवर निष्ठा कशी असायला पाहिजे याचा एक उत्तुंग आदर्श म्हणजे त्यांच्या संप्रदायातल्या नागदेवाचार्यांचा आहे. चक्रधर गेले ते त्यांचे सगळे शिष्य त्या वृद्धिपूरला जमले होते आणि त्यांचे जे मुख्य शिष्य होते त्यांचं नाव होतं नागदेवाचार्य, ज्यांनी त्या संप्रदायाचं नेतृत्व करत होते. एके दिवशी असे बसलेले असताना त्यांना भेटायला वामन पंडित येतात. त्यांना भेटायला वामन पंडित येतात, सॉरी केशव पंडित येतात आणि केशव पंडित त्यांना भेटायला येतात. आता दोघेही जन्मानं ब्राह्मण, दोघेही संस्कृतचे विद्वान पंडित. मग ते केशवबास काय करतात, त्या नागदेवाचार्यांना संस्कृत मध्ये बोलायला चालू करतात. आता दो दोघंही संस्कृतचे विद्वान पंडित आहेत. आता जर दोघांना मग इंग्लिश येत असेल तर दोघं हमखास इंग्लिशमध्ये बोलतात, कारण इतरांवर प्रभाव टाक टाकायचा असते. तर ते केशव पंडित त्या नागदेवाचार्यांना संस्कृतमध्ये बोलू लागतात. तेव्हा नागदेवाचार्य त्या केशवबासांना म्हणतात, पा तुमचा अस्मात कस्मात मी नेनोगा केशव देया, मज चक्रधरे निरूपिली मराठी तियेची पुसा. हे संस्कृतमध्ये शब्द कसे असतात, अस्मात कस्मात तस्मात असे शब्द असतात. तर या ठिकाणी नागदेवाचार्य म्हणतात, असे अस्मात कस्मात तस्मात शब्द इथल्या बहुजन समाजाला कळत नाहीत, म्हणून तुम्ही त्या संस्कृतमध्ये बोलायचं नाही, लिहायचं नाही. बोलायचंच असेल तर तुम्ही मराठीत बोला, काही लिहायचं असेल तर मराठीत लिहा, अशी आग्रही भूमिका नागदेवाचार्य मांडतात. म्हणजे पहा किती निष्ठेनं ह्यांनी हा वारकरी संप्रदाय म्हणजे हा साहित्याचा वारसा सांभाळलेला आहे. यानंतर जेव्हा आपण वारकरी संप्रदायाचा विचार करतो, एकूण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, आध्यात्मिक, वैचारिक जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा जर कोण्या संप्रदायाचा असेल तर तो वारकरी संप्रदायाचा आहे. म्हणजे एकूण महाराष्ट्र जर कोणी घडवला असेल तर त्या वारकरी संप्रदायाने घडवलेला आहे. आणि या वारकरी संप्रदायामध्ये संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेवर आतापर्यंत भारतातल्या अनेक भाषेमध्ये भाष्य केलेलं आहे, केवळ मराठीमध्ये झालेलं आहे असं नाही.
पण या भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरांनी जे भाष्य केलेलं आहे त्या भाष्याला आतापर्यंत कोणत्याही भाषेमध्ये तोड नाही. म्हणजे एवढं सुंदर भाष्य लेखन होऊ शकते याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. एवढ्या नितांत सुंदर पद्धतीनं संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर भाष्य लेखन केलेलं आहे. आणि त्या नितांत सुंदर अशा ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके. म्हणजे माझ्या मराठी भाषेच्या भाषेबद्दल कौतुक केलं तेवढं कमी आहे. माझी मराठी भाषा एवढी गोड आहे, एवढी गोड आहे, ती अमृतासोबतही स्पर्धा जिंकू शकते, एवढी माझी मराठी भाषा गोड आहे, असे संत ज्ञानेश्वर सांगतात. त्यांचा एक योग वसिष्ठ नावाचा ग्रंथ आहे, त्याही ग्रंथामध्ये अनेक गोष्टीसोबत ते मराठीची तुलना करतात. म्हणजे नदीमध्ये गोदावरी, तीर्थामध्ये काशी, व्रतामध्ये एकादशी, तशी किंवा सुगंधामध्ये कस्तुरी, तशी सगळ्या भाषेमध्ये माझी मराठी भाषा आहे असं संत ज्ञानेश्वर सांगतात. किंवा त्यानंतर आपण संत एकनाथ महाराजांचं पाहतो. एकनाथ महाराज असं म्हणतात, आपल्याकडे एक धारणा आहे पहा, संस्कृत भाषा म्हणजे देवाची भाषा आहे, अशी धारणा आहे की संस्कृत भाषा देवा निर्माण केलेली आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, संस्कृत भाषा देवाने केलंय तर मराठी काय चोरापासून आली काय, असा प्रश्न ते विचारतात. संस्कृत वाणी देवाने केली काय मराठी चोरापासूनही उद्भवली, असं ते त्यांच्या त्या एकनाथी भागवतामध्ये विचारतात. आणि त्याचबरोबर मराठी भाषेचा अभिमान व्यक्त करताना ते म्हणतात, माझी मराठी भाषा चोकडी परब्रह्मे फळली गुढी, असं ते सांगतात. किंवा त्यानंतर दासोपंत नावाचे आपल्या मराठवाड्यातले फार मोठे कवी होऊन गेले. जसे आज सांगतात की दासोपंताला लिहिण्यासाठी रोज एक ढब्बू पैशाची शाई लागत होती. म्हणजे आजच्या पाच आपले आपण जे पेन वापरतो पाच पेन त्यांना रोज लागत होते. तर एवढं प्र-, प्रचंड लिहिणारा माणूस हे दासोपंत मराठी भाषा संस्कृतपेक्षाही श्रेष्ठ आहे, संस्कृतपेक्षाही समृद्ध आहे, श्रीमंत आहे, हे त्यांनी त्या आपल्या ग्रंथामध्ये सांगतात. ते स्वतः संस्कृत पंडित, त्यांच्या घराण्यामध्ये अनेक वर्षापासूनची परंपरा. आणि ते एका म्हणजे संस्कृत सोबत मराठीची तुलना करताना म्हणतात पहा, संस्कृते घटू म्हणती तया घटाचे भेद सांगावे किती. म्हणजे आपल्याकडं घागरीसाठी एकच शब्द आहे संस्कृतमध्ये, कोणता? घट. पण मराठीमध्ये मात्र आकारानुसार वेगवेगळे शब्द आहेत. छोटा असेल तर त्याला वेगळा शब्द आहे, मोठा असेल तर बिंदग, मोठं त्याच्यापेक्षा माठ, त्याच्यापेक्षा मोठं डेरा, म्हणजे असे कमीत कमी सहा ते सात शब्द सापडतात. किंवा आपण इंग्रजीमध्ये किंग या शब्दाला एकच पर्यायी शब्द, म्हणजे राजा या शब्दाला एकच पर्यायी शब्द आहे किंग. आपल्या मराठीमध्ये पहा, राजा, भूप, नृपती, नृप, महिपाल, महिपती, म्हणजे असे जवळपास आठ ते दहा शब्द सापडतात. इंग्रजीमध्ये भावासाठी एकच शब्द आहे ब्रदर, किंवा ते काहीतरी अजून एक दुसरे दोन शब्द आहेत. आपल्या मराठीमध्ये आते भाऊ, मामे भाऊ, मावस भाऊ, साडू भाऊ असे अनेक शब्द आहेत. म्हणजे जगातल्या अनेक ज्या भाषा आहेत त्या सगळ्या भाषेमध्ये एक समृद्ध आणि श्रीमंत अशी आपली भाषा आहे.
म्हणून सुरेश भट म्हणतात की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात मी माय मानतो मराठी. असे सुरेश भटासारखे कवी या मराठी भाषेबद्दल अभिमान व्यक्त करतात. महाराष्ट्रातल्या लोकांनी तर मराठी भाषेबद्दल अभिमान व्यक्त केलेलाच आहे, पण विचार करा, सात समुद्राच्या पलीकडून आलेले फादर स्टीफन्स, ज्यांनी ख्रिस्त पुराण नावाचा ग्रंथ मराठीमध्ये लिहिला, म्हणजे ख्रिश्चन धर्माचा प्रसार या महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी त्यांनी ख्रिस्त पुराण नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये ते म्हणजे फादर स्टीफन्स असं म्हणतात पा की म्हणजे ते सांगतात की कस्तुरीमध्ये सुगंध आहे, त्याप्रमाणे म्हणजे किंवा अनेक सुगंधामध्ये जशी कस्तुरी आहे तसं सगळ्या भाषेमध्ये सगळ्यात श्रेष्ठ भाषा जर कोणती असेल तर ती मराठी आहे. असं एक ख्रिश्चन माणूस, जन्मानं बाहेरचा असलेला माणूस, तो मराठी भाषेबद्दल अत्यंत सुंदर रीतीनं तो आपला अभिमान व्यक्त केलेला आहे. किंवा नागो नांदापूरकर नावाचे कवी आहेत जे महाराष्ट्रात नव्हते, ते हैदराबाद संस्थानात राहत होते आणि त्यांनी प्रचंड मोठं काम मराठीमध्ये केलेलं आहे आणि त्यांनी देखील आपल्या माझी मराठी या कवितेमध्ये मराठी भाषेबद्दलचा अभिमान व्यक्त केलेला आहे. फारा तांबे हे बडोदा संस्थानामध्ये राहत होते, हे महाराष्ट्रात राहत नव्हते आणि त्यांनी आपल्या कवी म्हणजे साहित्यातून मराठी भाषेची सेवा केली आणि मराठी भाषेचा अभिमान व्यक्त केलेला आहे. आणि या ठिकाणी अशा अनेक प्रज्ञावंतांनी मराठी भाषेबद्दलचा अभिमान व्यक्त केलेला आहे आणि त्या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी आपल्याला नवरात्रीची भेट सगळ्या तमाम मराठी भाषिकांना दिली. जगातल्या तमाम मराठीकांना, या मराठी भाषिकांना या गोष्टीचा प्रचंड आनंद झालेला आहे आणि तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण हा सोहळा आयोजित केलो. आता पहा, सरकारनं म्हणजे अभिजात भाषा म्हणून मान्यता दिली, म्हणजे याचा अर्थ आता काहीतरी फारच जोरात सगळं बदलून जाईल आणि आपल्याला काहीच करायची गरज पडणार नाही असं नाही. कुठलीही भाषा मोठी होते तेव्हाच त्या ती भाषा बोलणारे माणसं मोठे होतात. म्हणजे <clears throat> महानुभावांच्या काळामध्ये हा मराठी भाषा पेशावरपर्यंत पोहोचली पाकिस्तानमध्ये, कारण चक्रधरांमुळे पेशावरपर्यंत ती भाषा गेली. शिवरायांच्या काळामध्ये ही भाषा तंजावरपर्यंत गेली दक्षिणेमध्ये. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं, आपल्या संतांनी मरलोक भाषेला धर्मभाषा आणि ज्ञानभाषा बनवली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मराठी भाषेला राजभाषा बनवली, कारण त्यांनी राजव्यवहार कोश मराठीमध्ये लिहिला आणि मराठीला राजभाषा बनवण्याचा पहिला जर का पहिलं जर काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे.
आणि हा सगळा समृद्ध वारसा आपल्या समोर आहे आणि आत्ता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आपलं उत्तरदायित्व आहे हा वारसा, समृद्ध वारसा पुढे घेऊन जाण्याचं. आता या ठिकाणी बऱ्याच लोक म्हणजे आपल्या सर्वांना असं वाटत असेल की आम्ही सगळेच काही कवी लेखक नाहीत, आम्ही काय करू शकतो? तर प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी जाऊन ही मराठी भाषा समृद्ध करण्याचं आपण योगदान देऊ शकतो. आमचे लेखक कवी तर लिहित राहणारच आहेत. आमच्यासारखे कत्रुवार सरांसारखे, कुर्लीकर सरांसारखे, वळणकर सरांसारखे लोक आम्ही अध्यापनातून आमची सेवा करणारच आहोत. अंतापूरकर साहेबांसारखे लोक धोरणात्मक धोरणात्मक पातळीवर काम करणार आहेत. आणि आपण सगळेजण आहोत, आपण प्रत्येक ठिकाणी अभिमानानं मराठी भाषेचा पुरस्कार केलो तरी मराठी भाषा खऱ्या अर्थानं अजून समृद्ध होत जाईल आणि नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला तो निर्णय सार्थकी लागेल असं मला या ठिकाणी वाटते. संयोजकांनी मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.